आपले सर्व मान्यवर मंत्री महोदय आजी माजी आमदार महोदय सर्व प्रमुख पदाधिकारीच्या उपस्थितीमध्ये हा कार्यक्रम संपन्न होत आहे एक साथ सावधान सावधास वंदे मातरम शिवकर वंदे मातरम वन्दे मातरम् सुजला सुफला मलयज शीतला स शशामला मातरम् वन्दे मातरम् वन्दे मातरम् शुभ्रोत्साकुलकितयामिनी രാഷ്ട്രധ്യക്ഷാജി ദിനോധല കാര एक सब सारे मिलोगे सारे मिलो एक साथ झोली गीत शुरू कर ये ही ये का प्यारा जिंदा उचा रहे हमारा सदा शक्ति सरसाने वाला प्रेम को बरसाने वाला वीर को हरसाने वाला मातृभूमि का परम संसार जिंदा उचा रहे विजयी विश्वतिनंगा प्यारा शान न ऊचटी जाए पाए चाहे जान भले ही जाए विश्व विजय करके दिखलाए कबोए मना पूर्ण हमारा झंडा ऊंचा रहे हमारा विजयी विश्वतिनंगा प्यारा कैसे थे मैं अठदानी

पूर्ण <laughs> केले <laughs> <laughs> <laughs>

पुढचं वर्ष आपला समाजा कसोटीचा आहे महाची विचारलाऊ किलो समाजिक समता आणि एक वैचारिक संधी त्याचा महाराष्ट्र समाजसाहेबांनी एक मे एकोणीसशे साठ संयुक्त महाराष्ट्राचा मंगल काढल्याचा कसं त्याच संस्कृतीला आपल्याला त्या ठिकाणी अशा वेळेला राष्ट्रवादी मला पूर्वक हार्दिक शुभेच्छा देत असतानाच त्या विचाराचा आपण जगत करूया संस्कृतीचा आपण जगत करूया म्हणजे कुणी कितीतरी शब्दामध्ये टीका करण्याचा प्रयत्न केला गेला तरी आपण म्हणजे समाज समाजच्या विचाराचे पुरे मात्र महाराज आहोत आणि आदरणीय दादाच्या नेतृत्वाखाली समंत महाराष्ट्र पूर्ण पूर्ण शक्ती निर्माण करत असताना आपल्याला सर्वांनाच खूप मोठ्या प्रभाव ठिकाणी सुखून काम करावं लागणार धर्मनिरपेक्ष विचारधारा सामाजिक बंधुत्व देशाची अखंडता एकात्मता हे सारे ठिकाणचे दृष्टीला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा कार्यकर्ता किंवा महाराष्ट्रामध्ये रेवेच आधुन्यालयामध्ये जे काही यश मिळवलेल्या प्रदेशामध्ये अजून एखाद्या राज्यामध्ये आपण ज्यावेळेला यश मिळवू एखादं यश दूर आहे असंही मारत आहे पुन्हा एकदा सदीसा वाढ त्यावेळेला साजरा करू त्यावेळेला राष्ट्रीय स्तरावरची निवडणूक आयोगाची मान्यता मिळूनच करू असा निर्धार करणं हे त्यांचा वर्धापन देण्याचा मुख्य उद्दिष्ट पुन्हा एकदा एकच लक्ष विधानसभा क्षेत्र हे लक्षामध्ये घेऊन आपण वाटचाल करूया माझ्या सर्वच कार्यकर्त्यांना महाराष्ट्रातील सर्व कार्यकर्त्यांना माझ्या मनापूर्वक हार्दिक राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वर्धापन दिनाच्या शुभेच्छा जय हिंद जय महाराष्ट्र जय राष्ट्र अखिल भारतीय राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे अध्यक्ष मान्य आमदारांचे दादा पवार साहेब यांनी शुभेच्छा देऊ त्यासाठी त्यांनी व्यक्त करतो पत्रिपूर्वक उभाजी सहकारी सदजी तसंच अनिल बाईदास पाटील उपस्थित असणार पु गडकरीजी अभय मुजी सुरुज राज्य शिवाजी रुपाली खटकर सर्व संघटनेमध्ये विविध पदाच्यावर काम करणारे उपस्थित असणारे सर्व मान्यवर दोन्ही शिवाजीराव जमलेल्या महाराष्ट्राच्या आणि कोरोनाच्या वेगवेगळ्या भागातून माझ्या ते वेगवेगळे माझे सहकारी म्हणजे म्हणजे मिळवणे माझ्या पवित्र काल आम्ही सगळेजण दिल्लीमध्ये होतो बरेच जण दिल्लीमध्ये आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की तिसऱ्यांदा एन डी एचे सरकारचे प्रमुख या देशाच्या पंतप्रधानांनी शपथ घेतली आणि तो शपथविधीच्या कार्यक्रमाच्या आधी दिल्लीच्या ऑफिसला देखील आम्ही सगळेजण तिथं उपस्थित होतो मी उद्धव होते सुनील तटकरेजी होते धनंजय मुंडे होते अनेक तिथं सहकारी आम्ही सगळे उपस्थित होतो आणि राष्ट्रीय पातळीवर आपण मीरज यांच्यावर जबाबदारी युवकांची दिलेली आहे आणि ती जबाबदारी काल त्यांनी स्वीकारली आज आम्ही त्यांना तिथल्या ऑफिसला चेंडावर्तन करायला सांगितलं आज आम्ही वर्धापन दिनाचा तीन वाजता दुपारी हॉल हॉलमध्ये आपला मेळावा आहे आज त्या मेळाव्याच्या निमित्तानं आम्ही रात्री सगळेजण उशिरा पोहोचलो तो अडीच तीन वाजता मुंबईमध्ये आणि त्याच्यामुळेच मी मला विनंती केली की तुम्ही इथं आत्ता जेतावर्धन या त्या पद्धतीनं वर्धापन दिनाच्या ज्येतावर्धनला मी उपस्थित तिथं आहे इथं सुरुवातीलाच महाराष्ट्रातल्या देशातल्या तमाम राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या सगळ्या कार्यकर्त्यांना सगळ्या सदस्यांना विधायकांना संसद सदस्यांना सगळ्यांना कार्यकर्ते बंधूभगिनी तमाम जनतेला मी मनापासून वर्धापन दिलाच्या पंचवीसाव्या हार्दिक शुभेच्छा देतो त्याच्यामध्ये पत्रकार मित्रांना वेगवेगळ्या प्रकारचे प्रश्न आहेत त्यानंतर कालच मी पत्रकार परिषद दिल्लीमध्ये घेऊन त्याच्या संदर्भामध्ये माहिती दिलेली आहे आता मी इथं काही बोलणार नाही दुपारी तीन वाजता मला जे काही विस्फृतपणे बोलायचं आहे त्याच्या लोकांना दवामध्ये निवायची भूमिका राज्याला देशाला आणि आपल्या सगळ्या कार्यकर्त्यांना पण सांगण्याचा प्रयत्न करणार आहे परिस्थिती सध्या एकंदरीतच बघितल्यानंतर म्हणजे आपल्याकडे दुष्काळाचं सावध होतं सुद्धा पाऊस काळ सुरू झालेला आहे हवामान खात्याचं म्हणणं आहे की मान्सून पण पोहोचलेला आहे काही शहरामध्ये त्याच्यातनं पाणी तुंडण्याचेही वेगवेगळे प्रकार घडलेले आहेत आणि त्याच्यामुळे इथली बैठक इथला झेंडावंदनाचा कार्यक्रम संपल्यानंतर मी मंत्रालयामध्ये जाऊन काही विधान आपल्या विभागीय आयुक्तांशी सीद्वारे संपर्क साधून साधारण राज्याचा आढावा आम्ही घेणार आहोत आणि त्याच्या संदर्भामध्ये काय पुढची पावलं उचलायची कारण दोन दिवस दिल्लीत असताना मी एकनाथराव शिंदे देवेंद्रजी आम्ही अनेकदा तिथं एकत्र होतो साधारण एकंदरीत राज्य सरकारच्या संदर्भामध्ये येच्या विधानसभेच्या निवडणुकीच्या बाबतीमध्ये महायुतीची लाईन ऑफ ॲक्शन काय असली पाहिजे अशा पद्धतीची परिषद चर्चा त्या ठिकाणी केलेली आहे आम्ही देखील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे बरेच प्रमुख सहकारी भजबळ साहेबांच्या सहित त्या ठिकाणी होतो आम्ही पण त्या बाबतीमध्ये चर्चा केलेली आहे आज हा वर्धापन दिन साजरा करत असताना मला डोळ्यासमोर येतोय काळवेळी पुढा करता सांगतोच की बघता पंचवीस बात वर्ष पूर्ण झाली दहा जून एकोणीसशे नव्याण्णवला शिवाजी पार्कलाच प्रचंड संख्येने महाराष्ट्रातला आणि देशातले काही भागातले दे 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 नेतेगण आलेले होते कार्यकर्ते आलेले होते का आणि त्याच्यातनं स्वाभिमानातनं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची स्थापना करण्याचा निर्णय घेण्यात आलेला होता स्वतः पवारसाहेब संघाची करणार आणि बाकीचे सगळेच माध्यम त्यावेळेसचे साहेब असतील विजय दादा असतील पदमसिंह पाटील असतील तर आम्ही सगळेजण एक होतो आणि त्याच्यामध्ये समीरनं पण अतिशय महत्वाची भूमिका एकंदरीत तिथलं स्टेज आणि बाकीच्या सगळ्या गोष्टी करता प्रयत्न केलेला होता आपण सगळे काळजीत होतो की भाऊस येतो काय तर दहा जून सात जूनला आपल्या मुंबईमध्ये पाऊस सुरू होतो मान्सून त्या ठिकाणी येतो मृत नक्षत्र सुरू होतं त्यावेळेस परंतु दुर्दैवाने पाऊस नाही त्यावेळेस पडला नाही फार पूर्णपणे महाराष्ट्रातल्या जनतेने प्रतिसाद दिला तो सगळा इतिहास आपल्या सगळ्यांच्या समोर आहे आता इथून पुढच्या काळामध्ये देखील अधिक सोमान हे लागलेला लोकसभेच्या निवडणुकीचा निकाल आपण सगळ्यांनी पाहिलेला आहे त्याच्याही संदर्भामध्ये बरंच आम्ही चर्चा केलेली आहे काय घडलं कसं घडलं होतं आपण कमी पडतो कुठल्या गोष्टी आता केल्या पाहिजे कुठं निर्णय घेतले पाहिजे कुठं करून पुढं गेलं पाहिजे आणि कार्यकर्ता हा तर पक्षाचा कणा अस्तो त्याच्यावर कार्यकर्त्यांना विश्वासामध्ये घेऊन उद्याच्या काळामध्ये संघटनेमध्ये देखील अधिक तरुण चेहऱ्यांना वाव देऊन सगळ्यांनाच पुढं नेण्याचा प्रयत्न आणि सर्व जाती धर्माला एक न्याय देण्याचा प्रयत्न मी आपल्याला या मधा मंदिराच्या निदित्तानं सगळ्यांना सर्व इच्छितो शिवशाहू फुले आंबेडकरांची विचारधारा आणि स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबांचा आदर्श डोळ्यासमोर शिवस आपल्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची वाटचाल चाललेली आहे त्याच्यामध्ये कुठंही आपण कसे पण देखील कमी पडत नाही पुढेही कमी पडणार नाही ही पण खात्री मी आपल्या सर्वांनाच यावर आपण दिनाचा चिंतावर्धनाच्या निमित्तानं आपल्या सगळ्यांना देतो अधिक न मोजता बाकीचं विस्तृतपणे सुद्धा मी आपल्याला सांगतो की जम्मकामध्ये प्रमुखांची भाषण होणारच आहे त्यावेळेस माझं जिथं शवट भाषण होईल त्यावेळेस मी माझी भूमिका देशपातळीवरची राज्य पातळीवरची या सगळ्या गोष्टीच्या संदर्भात किंवा काल मंत्रिमंडळाचा विस्तार होत असताना त्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने काय भूमिका याबद्दल संपूर्ण नितंबूत माहिती मी तिथं देण्याचं काम करेन अशा प्रकारचा आश्वास देतो आज वर्धापन दिनाच्या निमित्तानं जे नित्� जे माझे सहकारी जे जे कार्यकर्ते

पञ्जाब सिन्ध गुजरात मराठा द्राविड उत्कल वङ्गन्ध्य हिमाचल यमुना दंगा। उच्छल जलधितरङ्ग तव शुभ नामे जागे तव मागे हे तव जय गाथा जन गण मंगल दायक जय हे भारत भाग्य विधाता जय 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 हे जय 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 हे भारत माता की जय राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी चाय राष्ट्रवादी काँग्रेस